हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर आपलं. मी आज ढेमशाची भाजी आणि हे चणा डाळ मिक्स भाजी बनवणार आहे. हे 2 ते 3 तास पाण्यात फिलवून ठेवायचं आहे. मी टाकून ठेवलं सकाळी, फिरली आता. आणि हे ढेमशे आहे, छान असं चिरून स्वच्छ धुवून पाण्यात ठेवलं आहे. आता आपण भाजी बनवू. तेल तापायला ठेवलं आहे. तेल तापलं नसं तो तेल तापलेलं आहे. मोहरी ॲड करते मी आधी. मोहरी तडतडली की जिरं ॲड करते, 1 चमच, छोटा चमच. आता कांदा ॲड करते. छान कांद्याला थोडं पकू द्यायचं आहे. हे बघा, कांदा छान पकला आहे. आता आपण यामध्ये 2-3 पानं कढीपत्त्याचे टाकू आणि लसण थोडंसं असं जाडसर बारीक करून लसण ॲड करू. 2 ते 3 पाकळ्या लसणाच्या आहे. आणि आता हळद ॲड करू. हळद आणि हे हिंग थोडंसं ॲड करू आपण, छान लागतं. लाल तिखट ॲड करते आणि आवडीनुसार तिखट टाकू शकता तुम्ही, तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे. आणि तिखटचा कच्चेपणा छान असं गेल्यानंतर टोमॅटो बारीक चिरलेला. आणि आम्ही रोज जे भाजी खात असतो ते त्याचीच मी रेसिपी बनवते आणि आम्ही सर्व तेच खाते. आता ही भाजी बनवायची आहे आज मला. छान याला असं टोमॅटो छान सॉफ्ट झालं पाहिजे. छान सॉफ्ट, थोडं सॉफ्ट झालेलं आहे टोमॅटो. आता यामध्ये आपण हे भिजवलेली चना डाळ ॲड करू. आणि चना डाळ शिजायला वेळ लागते आणि हे ढेमसे लवकर शिजून जाते. तर आपण वाफ धरून याच्यावर झाकण ठेवून छान वाफेमध्ये शिजवायचं आहे याला. खूप सुंदर वाटते भाजी. थोडा आपण पाणी ॲड करू यामध्ये.
म्हणजे डाळ शिजायला पाणी पाहिजेच. थोडं थोडं करत पाणी ॲड करून आपण आता या डाळीला छान शिजू द्यायचं झाकण ठेवून. आणि गॅस स्लोच ठेवायचा आहे, जास्त फास्ट नाही ठेवायचा आहे. स्लो याच्यावर लवकर मऊ पडते डाळ. 5 मिनिट झाले आहे, आता आपण डाळ पाहू. आणि घाईघाईमध्ये डाळ जर फिलवायला वेळ नाही भेटला तर तुम्ही गरम पाण्याने थोडंसं 15-20 मिनटं ठेवू शकता, त्याच्याने पण डाळ छान सॉफ्ट होऊन जाते. आणि हे बघा आपल्या आता डाळ हे बघा छान अशी अर्धी शिजलेली आहे. आता आपण यामध्ये ढेमसे ॲड करू. हे बघा छान आहे, फ्रेश फ्रेश. आता याला छान मिक्स करायचं आहे आणि मीठ आपण सगळ्यात शेवट टाकायचं आहे. चण्याच्या डाळीमध्ये लवकर मीठ ॲड केलं तर ते डाळ म्हणजे थोडं शिजत नाही लवकर, ते वेगळीच बनून जाते, जाडसर बनते. त्यामुळे आपण मीठ भाजीच्या नंतर शिजल्यानंतर टाकू. आता आपण यामध्ये थोडं पाणी ॲड करू, कारण तर दोन्ही शिजायचंच आहे, आपले ढेमसे पण शिजायचे आहे आणि डाळ पण छान शिजायचे आहे, मऊ शिजासाठी छान. हे बघा सुंदर सेंट सुटला आहे, छान लागते भाजी. ट्राय नक्की करा माझ्या पद्धतीने. ठीक आहे, आता आपण याला झाकण ठेवून छान वाफेमध्ये ठेवायचं आहे आणि स्लो आचेवर, जास्त फास्ट ठेवायचं नाही आहे गॅस, मीडियम ठेवायचा आहे गॅस. 10 मिनटं झालेले आहे, आता बघू आपण शिजली का, दोन्ही शिजले का बघू आपण. गरम आहे ना, हे बघा डाळ छान आणि हे बघा शिजली आहे आपली भाजी. आता आपण याच्यामध्ये मीठ ॲड केलं नव्हतं, आता मी मीठ ॲड करते. आणि कोणती पण चण्याची भाजी असताना मीठ थोडं मागूनच टाका, कोणती कोणती चण्याची डाळ शिजत नाही. आता चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि सांबार पण ॲड करते मी. आणि आता 1 मिनिट वाफ धरून झाकण ठेवून छान याला मिक्स करू. मीठ ॲड केलं ना तर मीठ छान भाजीमध्ये मिक्स होऊन जाते. आताच गॅस बंद करायचा नाही आहे. हे बघा छान असं मिक्स करून घ्यायचं आणि आता 2 मिनिट झाकण ठेवून स्लो आचेवर शिजू द्यायचं थोडं. 2 मिनिट झाले आहे, हे बघा, छान झाले. आता गॅस बंद करायचा आहे. झाली आपली भाजी. ट्राय नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हे बघा भाजी.